श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तर उद्या आहे बघा मकर संक्रांत आणि उद्याच्या दिवशी आपल्याला ही दहा रुपयांची एक वस्तू दान करायची आहे की ज्यामुळे अनंत सुख, वैभव, संपत्ती, ऐश्वर्य आपल्याला भेटू शकतं. तर याबद्दलचा जो उपाय आहे खास तो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपले चॅनल कृपया सबस्क्राईब करा की जेणेकरून आपले पुढील जे नवनवीन व्हिडिओ माहितीपूर्ण असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. आणि व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर एक लाईक आणि शेअर देखील नक्की करा. तर बघा, आता उद्या आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्य उत्तरेकडे प्रवास हा सुरू करत असतो आणि स्वर्गाचे जे दरवाजे आहेत ते उघडले जातात असं शास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. याला सूर्याचे उत्तरायण असं म्हणतात. सूर्य उगवल्यानंतर दिवस हा मोठा होऊ लागतो आणि रात्र लहान होऊ लागते. आणि या शुभ दिवशी तुम्ही पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं किंवा दान केलं तर त्याचं जे फळ आहे ते अनंत पटीनं वाढतं आणि खूप शुभ फल आपल्याला प्राप्त व्हायला सुरुवातही होत असते. तर उद्याच्या दिवशी आपल्याला अशा कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत, मी इथे तुम्हाला चार वस्तू सांगणार आहे. चारीपैकी तुम्ही कोणतीही एक जरी वस्तू दान केली तरी देखील तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर प्रथम वस्तू आहे ती म्हणजे गुळ. गुळाचा सूर्यदेवाशी अतिशय जवळचा संबंध असल्याचं मानलं जातं. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचं दान केल्याने गुरु आणि सूर्याशी संबंधित सर्व जे दोष असतात, समस्या असतात त्या दूर होतात आणि या दोन ग्रहांच्या सुधारणेमुळे आपल्या करिअरमध्ये अतिशय चांगली प्रगती व्हायला सुरुवात होते. मान, सन्मान, यश, कीर्ती सर्व काही वाढीस लागते. यापुढील दान म्हणजे काळे तीळ. आता अगदी दहा रुपयांचे जरी तुम्ही काळे तीळ घेतलेत तरी देखील खूप चांगलं असतं. या दिवशी काळ्या तिळांना अधिक विशेष महत्त्व दिलेलं आहे. काळ्या तिळाचे मी उपाय देखील भरपूर सांगितलेले आहेत, त्यातीलच एक उपाय मी आज सांगते की थोडेसे काळे तीळ हे आपल्याला महादेवांना अर्पण करायचे आहे शिवलिंगावरती, की ज्यामुळे पितृ शांती होते आणि आपल्या आयुष्यातून पितरांचा त्रास हा पूर्णपणे नाहीसा होतो. आपण कर्जबाजारी जर असाल तर नक्कीच हा उपाय करा की ज्यामुळे तुम्हाला याचा लाभ हा नक्कीच भेटत असतो.
वास्तविक म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत येतो आणि मकर ही शनीची रास आहे. पिता पुत्र असूनही सूर्य आणि शनीच्या वैराची भावना आहे, परंतु सूर्य शनीच्या घरी येणे आणि त्यात राहणे हे म्हणजे एक प्रेमाचं प्रतीक आहे. अशा स्थितीत या दिवशी जर आपण शनिदेवांच्या संबंधित एखादे जर उपाय केले किंवा प्रसाद वगैरे वाटला तर यामुळे आपला शनिदोष हा पूर्णपणे नाहीसा होतो आणि यासाठीच आपल्याला काळ्या तिळांचं दान हे करायचं असतं. यासोबतच तुम्ही जर पांढऱ्या तिळांचं जर दान केलं तर तुम्हाला अनंतपटीनं वैभव आणि सुख मिळायला सुरुवात होतं. पांढऱ्या तिळाचं दान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं गेलेलं आहे. आयुष्यामध्ये शांतता हे प्रस्थापित करत असतात पांढरे तीळ. यापुढील दान म्हणजे खिचडी. आता खिचडी कशी खिचडी असावी तर मसाले भात बनवायचा आहे आपल्याला. यामध्ये काळ्या उडदाची डाळ आपल्याला घालायची आहे आणि यापासून मसाले भात बनवायचा आहे. आणि हा जो भात आहे तो आपल्याला गोरगरिबांना वाटायचा आहे किंवा मग शनी महाराजांचं जिथं मंदिर असेल अशा ठिकाणी नेऊन दान करायचं आहे. असं जर करू शकत नसाल तर तुम्ही उद्याच्या दिवशी थोडीशी उडदाची डाळ ही कोणत्याही महादेवाच्या मंदिरात किंवा शनिदेवांच्या मंदिरामध्ये, मारुतीच्या मंदिरामध्ये नेऊन दान करायचे आहे. म्हणजे गुपचूप ठेवून यायचं आहे, या कानाचं त्या कानाला कळालं देखील नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे ठेवून यायचं आहे की ज्यामुळे शनीचे सर्व प्रकारचे जे दोष असतात ते पूर्णपणे नाहीसे होतात आणि घरामध्ये धनधान्य कधीही कमी पडत नाही. धनधान्याने घर हे नेहमी भरलेलं राहतं. याच्या व्यतिरिक्त आपण तुपाचं देखील दान करू शकता. आता हे तुपाचं दान कुठे करावं तर तुम्ही मंदिरामध्ये करू शकता, एखाद्या गोरगरिबाला देऊ शकता, एखाद्या गरजू व्यक्तीला देऊ शकता. आणि जर तुम्ही तुपाचं दान केलं तर सूर्य आणि गुरु हे तुमचे मजबूत बनायला सुरुवात होते आणि जीवनामध्ये सुख आणि समृद्धी ही वाढीस लागते. भौतिक सुख जे आहेत आपल्या वैवाहिक जीवनातली असो किंवा आपण जे म्हणतो ना पृथ्वी तलावरची जी काही भौतिक सुखे एका व्यक्तीला लागतात ती सर्व प- प्रकारची सुख तो व्यक्ती भोगत असतो जर त्याने तूप दान केलं तर. आता हे तूप जसं की मी तुम्हाला म्हटलं की गोरगरिबांना देऊ शकता, मंदिरामध्ये देऊ शकता. जर तुमच्या तिथे एखादी शाळा असेल, म्हणजे तुम्ही खेड्यात राहत असाल आणि मराठी शाळा वगैरे तुमच्या इथे जवळ आसपास असेल जिल्हा परिषदेची, तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा देऊ शकता की जेणेकरून त्या ज्या मावशी असतात ज्या भात वगैरे बनवतात किंवा ज्या स्वयंपाक बनवतात ते त्या अन्नामध्ये घालू शकतील आणि खूप साऱ्या मुलांना मुलांच्या पोटामध्ये हे तूप जाईल आणि त्याचे जे शुभ लाभ आहेत ते तुम्हाला भेटायला सुरुवात होतील. जेवढं जास्त दान कराल तेवढं जास्त अनंत चांगल्या पटीने तुम्हाला फळ हे भेटेलच भेटेल. याशिवाय जर यातील आपण काहीच करू शकत नसाल तर कमीत कमी दहा रुपयांचे तिळाचे लाडू घेऊ शकता तुम्ही, किंवा दहा रुपयाचे पांढरे तीळ घ्या, त्याच्यामध्ये थोडासा गूळ मिक्स करा आणि हे जे आहे ते प्रत्येक व्यक्तीला द्या. कमीत कमी एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ अशा व्यक्तींना देण्याचा प्रयत्न करा किंवा लहान मुलांना देण्याचा प्रयत्न करा. असं करू शकत नसाल तर महादेवांच्या मंदिरामध्ये नेऊन ही वाटी किंवा द्रोणामध्ये घ्या आणि हे ठेवून या. गणपतीच्या मंदिरामध्ये तुम्ही ठेवू शकता की जेणेकरून प्रसाद हा वाटला गेला पाहिजे. काहीही करा, मात्र उद्याच्या दिवशी तुमच्या हातून तिळाचं दान हे झालंच पाहिजे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही तिळाच्या तेलाचे दिवे देखील लावू शकता. आता हे कोणत्या संख्येत आणि कसे लावावे तर तीन, पाच, सात, अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे एकशे आठ अशा पद्धतीत अशा पटीत तुम्ही तिळाचे दिवे तिळाच्या तेलाचे दिवे लावायचे आहेत. याच्यासाठी तुम्ही पंतीचा वापर करू शकता किंवा कणकेच्या दिव कणकेपासून दिवे बनवा छोटे छोटे. यामध्ये कापसाची वात घाला, तिळाचं तेल घाला आणि प्रत्येक ठिकाणी एक एक दिवा दान करा. आता दान करणं म्हणजे काय आणि कुठं करावं तर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या तिथे म्हणजे दोन्ही बाजूला लावू शकता. मुख्य दरवाजा जो तुमचा आहे उंबरठा तिथे दोन्ही बाजूला लावू शकता. एक दिवा तुम्हाला आपल्या किचनमध्ये लावायचा आहे, एक दिवा तुळशीजवळ लावायचा, एखादा बेलाच्या झाडाखाली लावायचा, एखादा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा, एखादा राम मंदिरामध्ये, शनी मंदिरामध्ये, असे दिवे जे तुमच्या घरापासून जवळ मंदिर असेल अशा ठिकाणी दिवे लावून यायचे आहेत. आणि अर्थातच आपलं देवघर चुकवायचं नाही, आपल्या देवघरात सुद्धा दिवा लावायचा आहे. आणि उद्या आकाश दीपदान हे झालंच पाहिजे. म्हणजेच काय तर आपल्या अंगणामध्ये तुम्ही असा एक दिवा ठेवायचा आहे किंवा घराच्या छतावरती एक दिवा अशा प्रकारे ठेवायचा आहे तिळाच्या तेलाचा, की ज्यामुळे आयुष्यात अतिशय खूप चांगल्या प्रकारचे बदल हे तुम्हाला जाणवल्याशिवाय राहणार नाहीत. आलेले जे अनुभव असतील ते नक्कीच माझ्याशी शेअर करा. झालेली जी सेवा आहे ती स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.